साडी ही आपल्या संस्कृतीचा श्वास आहे आणि त्याला शोभेल असा ब्लाऊज म्हणजे त्याचं खरं सौंदर्य. बघूयात साडी आणि ब्लाऊजच्या अशा काही भन्नाट जोडीदार रंगांची जादू, जी दिसायला फॅशनेबल, परंपरागत आणि लक्ष वेधून घेणारी आहे. नमस्कार, Manbhar Paithani मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. लाल साडी आणि सोनेरी ब्लाऊज. लाल रंग म्हणजे साड्यांमध्ये क्लासिक, पारंपरिक आणि उत्सवप्रिय निवड आणि त्यावर जर सोनेरी झाक असलेला ब्लाऊज असेल तर सगळं लक्ष तुमच्यावरच. हा कॉम्बिनेशन तुम्ही लग्न, सण किंवा पारंपरिक समारंभासाठी नक्की ट्राय करा. निळी साडी आणि गुलाबी ब्लाऊज. हे कॉम्बिनेशन म्हणजे थोडं हटके आणि प्रचंड आकर्षक. गडद निळ्या रंगावर गुलाबी ब्लाऊजचे हाय कॉन्ट्रास्ट लुक एकदम युनिक दिसतो. खास करून युवतींसाठी ही कमाल जोडी आहे. हिरवी साडी आणि पिवळा ब्लाऊज. हिरवा रंग म्हणजे श्रावणाची आठवण आणि त्यावर पिवळा ब्लाऊज अफलातून. ही जोडी एकदम पारंपरिक आणि आनंददायक वाटते. उत्सव, हरतालका, नागपंचमीसाठी परफेक्ट. काळी साडी आणि लाल ब्लाऊज. ब्लॅक साडी ही स्टायलिश आणि एलिगंट वाटते, पण त्यावर जर लाल ब्लाऊज असेल तर तो लुक थेट फेस्टिव्ह आणि हटके वाटतो. हे कॉम्बिनेशन रात्रीच्या फंक्शनसाठी जबरदस्त आहे. पांढरी साडी आणि निळा ब्लाऊज. साफसुथरी पांढरी साडी आणि त्यावर शांत आकर्षक निळा ब्लाऊज. हा लुक म्हणजे सोज्वळतेचं दुसरं नाव. डेलिकेट फंक्शन्स, फोटोशूट्स किंवा गेट टुगेदरसाठी बेस्ट. जांभळी साडी आणि नारंगी ब्लाऊज. हे कॉम्बिनेशन एकदम व्हायब्रंट आहे. जांभळ्या रंगावर ऑरेंज ब्लाऊज टाकला की लुक प्रचंड फ्रेश वाटतो. खास करून हलक्या झिरझिरीत साडीसोबत ही जोडी छान दिसते. गुलाबी साडी आणि हिरवा ब्लाऊज. पिंक साडी ही अगदी मुलींपासून आजीपर्यंत सगळ्यांची फेवरेट. पण जर तुम्ही त्यावर फ्रेश ग्रीन रंगाचा ब्लाऊज घातला तर साडीचा लुक अगदी ब्राईट आणि फ्रेश वाटतो. तर अशा होत्या सात परफेक्ट साड्या आणि ब्लाऊज कॉम्बिनेशन्स, जे तुमच्या लुकला देतील उठाव, सौंदर्य आणि एक खास उठावदार टच. तर मग मंडळी, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कॉमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करून कॉमेंट्स देखील करा आणि हो, Manbhar Paithani या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.